आम्ही लढणारे आहोत, पाठ दाखवून पळणार नाही. आता कोणत्याही परिस्थितीत सामोरे जाण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज आहे, असे प्रतिपादन माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केले. मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे गॅस दुर्घटनेत आपल्या जीवाची पर्वा न करता शहराला वाचवण्यासाठी योगदान दिलेल्या योद्ध्यांचा सन्मान सोहळा कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जालना रोड एन तीन परिसरात वसंतराव नाईक महाविद्यालयासमोर एक गॅस टँकर दुभाजकाला धडकून दुर्घटनाग्रस्त झाले. या टँकरमधून गॅस गळती सुरू झाली. माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा, पोलीस, आर टी ओ, आपत्ती व्यवस्थापन विभाग अधिकारी कर्मचारी यांनी आकस्मिक मोठ्या दुर्घटनेपासून जीवित व वित्तहानीचे रक्षण करण्याकरिता आपल्या जीवाची बाजी लावली. यावेळी योगदान दिलेल्या उद्योजकांना आज सन्मान करण्यात आला. महानगरपालिकेच्या मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यांच्या वतीने हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे अध्यक्ष स्थानी जिल्हाधिकारी तथा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून उपआयुक्त नितीन बगाटे हे होते. तर यांच्यासोबत व्यासपीठावर अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, सौरभ जोशी, उपआयुक्त सोमनाथ जाधव, अंकुश पांढरे, नंदा गायकवाड, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडेला, मुख्य अग्निशमन अधिकारी शिवाजी झंझन, आपत्ती व्यवस्थापन कक्ष प्रमुख स्वप्नील सरदार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वप्नील सरदार यांनी केले तर आभार प्रदर्शन अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी केले. यावेळी विशेष सन्मान म्हणून आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व पोलीस आयुक्त नितीन बगाटे यांनी सर्वांनी उभे राहून मानवंदना दिली. मान्यवरांच्या हस्ते प्रतिनिधी स्वरूपात पोलीस, अग्निशमन, आर टी ओ, आरोग्य, माजी सैनिक, आपत्ती व्यवस्थापन विभाग अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
त्यामध्ये कामामध्ये अडकून पडाल म्हणून त्या सर्व गोष्टी न करता जेवढा लवकर हा कार्यक्रम करणे अपेक्षित आहे. त्यामुळे बरेच लोकांची नावासकट मी अजूनही प्रमाणपत्र तयार केली गेली नाही, परंतु अत्यल्प वेळामध्ये त्यांनी हे सर्व तयारी केली. स्वप्नील सरदार यांचा मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो.
मला बरेच लोकांनी विचारलं की एवढा लवकर का, म्हणजे घटना पण एवढा लवकर का घडली, मग सन्मान सत्काराचा का लवकर करू नये? त्याच दिवशी तर फुल दिलं, ते फुलं वाळून गेली. सोमनाथ जाधवने ते कचऱ्यामध्ये उचलून क्रॉसिंगही केली, तसंच पण झालं. परंतु प्रत्येक युनिफॉर्म सर्व्हिसेसचा, प्रत्येक लोकांचा एक अपेक्षा असते.